जेथे प्रेम आहे तिथे जीवन आहे. माझ्या प्रिय नवर्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. परिपूर्ण संसार म्हणजे काय हे ज्याने मला दाखवून दिले, अशा माझ्या प्रेमळ नवऱ्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. परमेश्वराचे लाख लाख धन्यवाद, ज्याने मला जगातील सगळ्यात सुंदर, प्रेमळ आणि समजूतदार व्यक्तीची भेट घडवून दिली. माझ्या नवऱ्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. चांगल्या वाईट वेळेत सदैव माझ्यासोबत असलेल्या माझ्या प्रिय नवऱ्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आकाशापासून ते महासागरापर्यंत, निखळ प्रेमापासून ते सखोल विश्वासापर्यंत तुम्ही आयुष्यभर सोबत राहा. माझ्या प्रेमळ नवर्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आयुष्य सुंदर बनवणाऱ्या माझ्या सुंदर नवर्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वर्गाहून सुंदर असावं तुमचं जीवन, फुलांनी सुगंधित व्हावं तुमचं जीवन. सोन्यासारख्या माझ्या नवर्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या खास दिवसानिमित्त खास व्यक्तीला खास मनापासून शुभेच्छा. या जगासाठी तुम्ही कॉमन असाल, पण माझ्यासाठी तुम्ही माझं जग आहात. तुमच्या लाडक्या बायकोकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा. माझ्या हसू कायम राहावे यासाठी करत असता सतत प्रयत्न, अशा माझ्या लाडक्या नवर्याला वाढदिवसाच्या लाखमोलाच्या शुभेच्छा.